नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
अंबरनाथ शहरात कल्याण लोकसभा डॉ उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा संवादार्थ दौरा व शहरातील काही ठिकाणी सदिच्छा भेट घेण्याचा दौरा करण्यात आला. यावेळी शिवाजीनगर रहिवासी संघ यांच्याशी संवाद, अंबरनाथ भाजपा पदाधिकारी यांच्याशी संवाद, तसेच अंबरनाथ पूर्वचे भाजपा कार्यालय हेमंत गोगटे यांच्या निवासस्थानी सांत्वन भेट व अंबरनाथ टिळकपथ व्यापारी असोसिएशन यांच्याशी संवाद बैठक, राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते यांच्याशी भेटीगाठी, संपादकीय कल कमलाकर सूर्यवंशी यांचे कार्यालय तसे भाजपा पदाधिकारी यांच्याशी संवाद असा अंबरनाथ शहरातील दौऱ्याचे नियोजन करण्यात आले होते. या प्रसंगी महायुतीचे पदाधिकारी, नगरसेवक, युवासेना, महिला आघाडी तसेच कार्यकर्ते व नागरिक दौऱ्यात सहभागी झाले होते. आपल्या अफाट कार्याने ओळखणारे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे कल्याण लोकसभाचे उमेदवार आहेत. ते महायुतीचे उमेदवार आहेत. अंबरनाथ शहरातील नागरिकांनी, कार्यकर्त्यांनी यांनी ठिकठिकाणी त्यांचे जंगी स्वागत केले. तसेच आगामी निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने निवडून आणू असा विश्वासही नागरिकांनी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना देऊ केला. Bureau report, Indian T V news, Ambernath.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.